काल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2026-27चा क्रांतिकारी अर्थसंकल्प सादर केला आणि या बजेटने महाराष्ट्राच्या, विशेषतः आपल्या कोकणच्या सागरी अर्थव्यवस्थेला एक नवी दिशा दिली आहे. महत्वाचं म्हणजे राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी यापूर्वी ज्या विकास कामांचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा आग्रह धरला होता, त्याच विजनची मोहर आता केंद्र सरकारच्या या बजेटवर उमटलेली दिसते. नितेश राणे यांनी नेहमीच मांडलं होतं की कोकणची समृद्धी ही समुद्रात दडलेली आहे आणि केंद्र सरकारनं मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकासासाठी घेतलेले 5 मोठे निर्णय याचाच पुरावा आहेत. कोणते 5 मोठे निर्णय आहेत सांगते. पहिलं म्हणजे SHE she marts. या बजेटमध्ये जाहीर झालेले SHE self help entrepreneur marts हे नितेश राणे यांच्या महिला सक्षमीकरणाच्या स्वप्नाला बळ देणारे ठरणार आहेत. या मार्ट्समुळे आपल्या कोकणातील मच्छीमार भगिनींना दलालांच्या विळख्यातून मुक्त करून त्यांच्या उत्पादनांना थेट ब्रँड म्हणून जागतिक बाजारपेठ मिळणार आहे. दुसरं, 500 जलसाठ्यांचा विकास. नितेश राणे यांनी राज्यातील जलाशयांचा वापर वाढवण्यासाठी जो पाठपुरावा केला होता त्याला साजेसा निर्णय म्हणजे देशातील 500 नवीन जलाशयांचा विकास. यामुळे मत्स्य उत्पादन तर वाढेलच, पण ग्रामीण भागात रोजगाराची मोठी लाट येईल. तिसरा आहे सी फूड निर्यातीला बूस्ट. भारतीय जहाजांनी पकडलेले मासे आता ड्युटी फ्री असणार आहेत. नितेश राणे यांनी मागील बैठकांमध्ये मत्स्य प्रक्रिया उद्योगांना निर्यातक्षम बनवण्यासाठी आणि लॉजिस्टिक सुधारण्यासाठी सतत आग्रह धरला होता. चौथा आहे पशुवैद्यकीय पायाभूत सुविधा. खाजगी क्षेत्रात 20,000हून अधिक पशुवैद्यकीय व्यावसायिकांची उपलब्धता वाढवण्यासाठी विशेष योजना जाहीर झाली आहे. महाराष्ट्रातील मत्स्य बीज केंद्र आणि आरोग्य व्यवस्थेचे आधुनिकीकरण करण्यासाठी नितेश राणे यांनी नुकताच अधिकाऱ्यांना तिमाही कृती आराखडा सादर करण्याचे आदेश दिले होते. आणि पाचवा आहे बंदरे आणि लॉजिस्टिक विस्तार. बंदरांच्या विकासासाठी 12.2 लाख कोटींचा कॅपेक्स जाहीर झाला आहे. नितेश राणे यांनी JNPA आणि मुंबई बंदराशी जोडलेल्या कोस्टल कार्गोसाठी सातत्यानं विजनरी नेतृत्व दिलं असून कोकणातील बंदरांच्या विस्ताराचा त्यांचा जुना संकल्प या अर्थसंकल्पातून पूर्णत्वास येताना दिसतोय. थोडक्यात सांगायचं तर नितेश राणे यांचं नेतृत्व आणि मोदी सरकारची विकास नीती यामुळे आपला मच्छीमार बांधव आता केवळ मासे पकडणारा न राहता तो एक सक्षम उद्योजक बनणार आहे. हा अर्थसंकल्प म्हणजे आपल्या किनारपट्टीच्या प्रगतीचा सुवर्णकाळ असून नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र आता सागरी व्यापारात देशाचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालाय. या नव्या संधीचं आपण सर्वांनी स्वागत करूया आणि समृद्ध महाराष्ट्राच्या उभारणीत सहभागी होऊया. धन्यवाद.